माझं पूर्ण नाव राधा गजानन बोचरे.
रेडिओ खगोलशास्त्र सुरू केलं.
माझ्या शाळेचं नाव जी प प्राथमिक शाळा.
एकोणीसशे पन्नासच्या दशकामध्ये शक्त्यांच्या प्रकाशाची मिळकणारी आखून यामुळे त्यांच्यासारख्या अनेक लोकांना प्रेरणा मिळाली आणि तेव्हापासून रेडिओ खगोलशास्त्राच्या क्षेत्रात संशोधनास सुरुवात आणि रेडिओ खगोलशास्त्र आणि प्रकाशाच्या खगोलशास्त्र याबद्दल फार फरक काय आहे?
माझ्या माझ्या वर्ग शिक्षिका गोतमारे टीचर. होय, मी सावित्री बोलते. मी एक दिवस नाही का मी बाजारात चालली होती. तिथे मला दोन धर्मगुरू दिसले. तिथे मला दोन धर्मगुरू दिसले. मी त्यांच्याजवळ गेली आणि त्यांना म्हणाली, तुम्ही पुस्तक विकता?
खगोलशास्त्राच्या प्रकाशीय खगोलशास्त्राद्वारे घेतली गेली आहे.
मी घेऊ का दोन पुस्तक?
रेडिओसाठी आपल्यातील महत्त्व अगदी भौतिक खगोल अभ्यासासाठी नास्तिक
धर्मगुरू म्हणाले, होय. मग मी ते पुस्तक घेतले आणि आठोशाच्या खाली ठेवले.
संगीत आणि मिल्की वे ओळखते.
आणि काही दिवसांनी माझं लग्न झालं.
पण कधी एखाद्या रेडिओ दुर्बिणीने पाहिलं तर काय होतं?
मी ज्योतिबाकडे गेली.
तेव्हा याच गोष्टी आपल्या अतिशय आकर्षक नवीन रूप दाखवतात.
ज्योति मी ज्योतिबाकडे गेली आणि तिथून भाकरी बांधून शेतात निघाली.
या रेडिओ ब्रह्मांडावर प्रख्यात आपल्या प्रकाशीय स्वरूपांच्या तुलनेत अधिक सखवाल परिवर्तनशील आणि पूर्ण होतात.
शेतात पोचल शेतात पोचल्यावर मला ज्योतिबा फुले पुस्तक वाचताना दिसले.
कधी कधी हे रेडिओ ब्रह्मांड अचानक पहिल्यांदाच घटनांचा खुलासा देखील करतं.
मल मी मी तीन चार दिवस ज्योतिरांची पुस्तक वाचणे बघितली व नंतर मला राहावलंच नाही.
एकोणीसशे पन्नास, साठ आणि सत्तरच्या दशकामध्ये रेडिओ दुर्बिणीने अनेक नव्या गोष्टी शोधल्या होत्या.
मी म्हणाली, मी ज्योतिबांना म्हणाली, तुम्ही पुस्तक वाचता?
उदाहरणार्थ पल्सर्स, क्वेझार्स, आणि रो रेडिओ आकाशगंगा.
माझ्याजवळ पण पुस्तक आहे. ज्योतिबा म्हणाले, तुझ्याजवळ पुस्तक तर आहे, पण तुला वाचता येतं का?
या दुर्लक्षित स्वरूपांचे संशोधन पाश्चात्य देशांमधील झालं आणि स्वतंत्र भारतात ते सर्व विद्यार्थी खगोलशास्त्रींना लक्ष्य केले होता.
मी म्हणाली, कुठे आजकालच्या बायांना कुठे लिहिता वाचता येतं? मला कोणी शिकवलंच नाही.
मला खरंच नव्हतं.
ज्योतिबा म्हणाले ज्योतिबा फुले म्हणाले, पुस्तक तर कोणी वाचू शकते, पण मला नाही वाचता येत ना, मला कोणी शिकवलंच नाही.
स्लोदन एक होती, ज्यामुळे सर सी व्ही रमन यांना नोबेल पुरस्कार मिळाला होता. ते एकदा आंतरराष्ट्रीय परिषदेत सहभागी होण्यासाठी ऑस्ट्रेलियाला गेले होते. तिथं त्यांना अतिशय सर्वसामान्य उपकरणांच्या मदतीनं काही विलक्षण संशोधन होत असल्याचं दिसलं.
मग तुला पुस्तक वाचायचं ना, तुला शिकायचं ना?
त्यांनी भारतीय भौतिकी प्रयोगशाळेमध्ये आणि माझे आवडते
मी म्हणाली, हो, मला शिकायचं. आणि मी शिकू का तुला?
एकोणीसशे त्रेसष्टमध्ये सूर्यगुरु संशोधन केलं की भारताचा पहिला रेडिओ खगोलशास्त्र समूह बनवण्यासाठी होमी भाभा यांनी निवड केली होती.
ज्योतिबा फुले म्हणाले, मी शिकू का तुला? मी म्हणाली, हो, मला शिकवा. आणि तेव्हापासून स्त्री शिक्षणाची सुरुवात झाली. ज्योतिबांनी खालची माती सपाट केली, हातात काडी घेतली आणि स्त्री शिक्षणाची सुरुवात केली.
लगेचच आदर्श कोपनहेगनच्या पोहोचले. आपण डोंगर उतारावर बरोबर.
होय, मी सावित्री बोलते.